सारखी.
कुणाला वाटवाट करतोय म्हणजे?
हा.
डोक्यावर पडलोय मी, येड आहे मी.
का, काय झालं?
हा.
काय झालं?
नाही, मला येड लागलंय, मी येड्यावणी करतोय.
जेव्हा बघल तेव्हा वट वाट वाट वाट. केलं का नाही काय काम? घास कापला का?
झोपलो होतो.
कुठं?
हे तुझा बाप आलता, तुझ्या आलती, तुझी बहीण आलती, तुझा भाव आलता, तुझा अख्खं खानदान आलता, त्यांनी कापलं, मी झोपलो होतो.
एवढूस केलंय का? घास कापला का नाही? घास कापला का नाही? काय खानदानाला यायची गरज नाही, मी हाय इथं.
हा, असं 12 वाजता आल्यावर काय म्हणजे?
12 वाजता काय घरी काम नाहीत का नाहीत मला?
ज्ञान बिन धर जरा.
काय ज्ञान बिन धर?
कवा आली तू रानात?
घरी काम नाहीत का?
काय काम आहे तुला घरी?
स्वयंपाक, धुणं, भांडी कुणी करायची?
किती जणांचं केलं?
किती जणांचं काय गावाचं करायचंय वे? जेवढी माणसं आहेत तेवढ्यांचंच करावं लागतं ना.
मग अरे गावाचं काढलं असतं तरी 4 वाजता झालं असतं.
हा.
हा.
तुम्ही म्हणलं ते तुम्ही काम करत जा, मी इकडे करत जाईल.
तुला मी रात्री सांगितलं होतं मला फायली घेऊन जायची, लवकर ये रानात, घास काप, मका काप.
हा मग तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला काम असतात बाहेर, मग लवकर उठून रानात यायचं.
तर काय करीत होती इतक्या वाढ मग तिथं?
त्या मामी येऊन बसल्या होत्या का, त्यांना म्हणायचं जा उठून म्हणून, त्यांना चहा दी केला.
अरे त्या मामेला नाही काम धंदा, ती बसते का पाहणीत, आणि तू त्याच्या लाज लागली होय.
हा. तुम्हाला आहे का? तुम्हाला आहे का काम?
मग काही इथं काय
काय काम केलं तुम्ही? एवढीशी मका तोडली का आतापासून? सकाळपासून आलेलं नुसती वट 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 वट. बघा ही चप्पल तुटली माझी.
तुझ्या आलती का बापा आलता असली हिरोईन चप्पल घेऊन चिखलात? आणि होय रे, पाणी तो दिलंय, इकडून यायचं चिखलातून का इकडून यायचं चांगलं रानातून?
हा. काय? हा. मला काय माहिती इतका चिखल असेल म्हणून पार चप्पल तुटन.
मग तो डोळं कुठे गेलते, खासाडात गेलते काय?
होते जाग्यालाच.
मग तरी बी चिखलात गेली का?
हो.
जरा गिन्यान बिन्यान धर.
तसलं गिन्यान आणि फिन्यान काय म्हणत जाऊ नका.
मग काय म्हणायचं?
तुमच्याकडे आहे का गिन्यान?
नाही, मी तर डोक्यावरच पडलोय लहानपणी, माझ्या मागच्या मेंदूला मार लागलेला आहे.
हा हाय, माहिती आहे मला. हम्म.
होय रे, ती सुईरी घेऊन कोण आलेलं होतं रे?
काय? तुम्हाला नाही का माहिती कोण होत?
सापडून का आहे का ती जिवंत?
मला नाही माहिती, बघा तुम्ही. तुम्हाला काय काम नाही, तुम्हाला ते सुचत.
सुसायचं नाही मला, त्याचे पाय धुवून प्यायचे होते तुझ्यासारखे बायको दे.
माझे पैकी मग तो नाही सांभाळत तुम्हाला, मी सांभाळते.
वा बटाट
प्या.
हे यार गिन्यान
असं डोक्यातून ते हाणू नका आता, ऐकून घेते म्हणून.
नाही तर काय करशील? जरा नीट वाग, लोक बघत येत, नवऱ्याला हाणत तुझ्या बापाने शिकवलंय काय?
आतापर्यंत लोक बघतच होते ना, तुम्ही मला शिव्या देत होता तोपर्यंत.
बरं जाऊन दे ना, आपण तुला नवी चप्पल आणू.
काय नाही, नाही मला काढू द्या हे.
अरे तसेच काप ना बाबा तू ती मका,
कशी कशी कापायची? धसकाडा नाहीत का लागत पायाला?
का तुझ्या काय झोपायचं आहे त्याच्यावर?
झोपतात का चप्पला घालून?
माझी घाल बाबा, पण ती तोडणं का मला जायचंय गावात.
नको मला, मी नाही घालत तसली घाण चप्पल.
गाणं होय ही लय गोड आहे ऊस ऊस टाचाची.
हा मग लय छान आहे हो. मला आता आणायची नवीन. आता गावात गेल्यावर घेऊन या मला चप्पल.
हायत का पैसे? हायत का पैसे?
कशाला जागता तुम्ही बायकाला चप्पल नाही तर आणू शकत तर?
तेवढं खरंय.
हा, नुसती काम करायची तुमची.
काय काम केलं?
काय करत नाही.
किती वाजता आली रानात तू? हा?
किती वाजल्यात? चप्पल खाली ठेवा, माझ्याकडे चप्पल आहे.
किती वाजता? अरे मी तुझं तुला लागत आणि मला नाही जड लागत, माझा जीव आहे ना.
हम्म.
हो.
चपलाचा जास्त वज असेल स्वतःपेक्षा. कशाला घ्यायच्या एवढ्या मोठाल्या?
का तुझ्या बापाने पैसे दिले ते काय? हो.
काय नडलंय त्याच?
नाही नाही, तुझ्या बापाने पैसे दिले ते काय मला इतके बारी बारी चपला घेऊन?
त्यांचे लेख आहे की तुमच्या कामाला, का पैसे बी देईल?
अरे तुझ्या बापाच्या तोंडावर असे कोऱ्या खट 1 लाख रुपये फेकले तोंडावर, तेव्हा लग्न केलं त्यांनी.
हा का? देखना नवरा होता ना म्हणून.
मग?
हा, एवढा देखना नवरा भेटला असता का कुठं मला?
हा, ती बी खरं आहे तुझं.
हा, केस आहेत का डोक्याला?
पण तुला आधी नव्हतं काय कळत?
राहायचंय म्हणून राहायचंय उगं कसं तरी.
जाती का पळून कोणाचा हात धरून राहायचंय म्हणजे राहायचंय.
नाही जायचं मला.
मला तर तुझा वाहन तसा वाटायला लागला बा, तू 12 वाजता रानात येतीन, इतकी नटतीन.
हा, काय नटते?
शिकाय बैलगाडीच्या नाही का गुतीवल्या काय तसलं ते काय काय मग काय येते?
राहू द्या बैलगाडीच्या रिंगा. नाही ना तुम्हाला माहिती, मग गप्पा बसत जा.
ए गप्पा हाणायचं सोड. हे मका कापायची, मला रानात जायची, मला गावात जायचं ना पाहिले घेऊन.
मी नाही कापणार आता. जा की मग.
फटकाला मांडून बसली ती बसली का म्हशीवणी तू.
तुम्ही काय मांडून बसलात? फटकार डोक्यावर घेतलंय का
नाही बा मांडलं फटकाल.
<laughs> आता?
चल जाऊन दे आपलं, ते काय कर, घास कापेव बर का.
जा, मी का घास कापते, तुम्ही मका कापा.
जाऊन दे का.
अहो माणसं बघतात काय म्हणतील आपल्याला.
अरे नवरा बायको इतका कोण येतं आपण
असं नका मग, नवरा बायको असे असतात काय रानात?
कामाला आलो तर आपण दिनात.
कामाला आलो, जाऊ द्या, तुम्ही कापा मका, मी घास कापते, जाऊ घरी पटकन. तुम्हाला जायचंय ना?
अरे 7 वाजता झोपतेस तू, पुन्हा काय पत्र्या संग गप्पा हाणू का मी?
हा मग तुम्ही कामाला बाया लावा ना, ते तुमचं शेण ती उचलायला, म्हणजे मी 12-1 वाजेपर्यंत जागत जाईल.
आला का बराबर बोलली.
हा लावता ना मग?
होय, आणि तुझी बहीण काय करते मग?
का काय करायची तिचं? काय करायचं?
बघितलं असते कामाला.
हो का? ती तुमच्या इथं कामाला येईल का?
नाही केलं असतं लग्न.
मला चपला भेटना, साडी भेटना. केलं असतं लग्न.
डोळ्यात घाले डोळा नवरा.
कोणाचं लग्न?
हा अरे तिच्या तुझ्या बहिणीचं लग्न केलं.
कोणाचं लग्न? तुमच्यापर्यंत नाही येते, तुमचं तुम्ही बघा.
अरे पाहुणं होतं एक जाग्यावर, ऐकून घेशील का?
तुम्ही नका बघू, तुम्ही नका बघू.
ऐकून घेशील का?
नाही घेत.
पाहुणं होतं एक जाग्यावर, ते म्हणले होते मला, आम्हाला हिरुणी सारखी पोरगी पाहिजे.
काय करू? ती नाही हिरोईन सारखी.
आता तू साधारण हिरोनी म्हणले, तुझी बहीण लय मोठी हिरोनी असेल, आहे का नाही?
हा नाही, तुम्हाला माझी हिरोईन बहीणच आवडती नाही का?
हा नाही, तुझी बहीण नाही आवडत.
हम्म? हं.
अरे लगीन करायचं का तिकडे जेजुरी नेऊन सोडायचे काय घंटीन बिंटीन?
हा ते ते आमचं आम्ही बघू, ते तुम्ही सांगा.
चपला नाही आणते काय?
घंटीन फिंटी म्हणू नका आता.
चपला नाही आणते काय?
हो घंटी म्हणल्यावर हाणणार ना.
काय घंटे म्हणलं नाही.
घंटी घेऊन सोडता का तिला? तुम्ही जा की वाघ्या होऊन जा, काय कामाचं नाही इथं पण.
तू होती का मुरुळीन, मी होतो वाघ्या घालत तमाशा चल. हा का असं बी तुला घरचं काय कमत काम?
तेवढंच राहिलंय आता. काय बाय बाबाच आहे, नुसतं तोंडच बोलतोय, हातपाय दोन चालना. का पण म्हणलं मका मी घास कापती?
हातपाय तुला माहित नाही का हातपाय चालत का नाही?
नाही माहिती.
हा तू 7 वाजता झोपतीन, तुला काय माहिती? एक काम कर,
मरल फिरल म्हणून नाही जागत मी.
असं आहे होय, जाऊन दे ते हे कर.
मग
घास काप.
मी नाही काप.
मी मका कापतो.
मी नाही कापणार.
आताच म्हणले होते बा, एकही मिनिट नाही झाला.
काय?
तुम्ही घास कापा, मी मका कापते, मी मका कापतो, तुम्ही घास कापा, आणि लगेच बदली वय.
तुम्हीच म्हणलात ना बस थोडा वेळ, म्हणून बसते.
एक काम कर, बस झुक झुक गाडी खेळू आपण.
नको जुग जुग गाडी शेजारचं बघतोय.
बायको का खांद्यावर बसल्यावर लय चाकरीत होत आहे ना?
काय?
बायको खांद्यावर बसल्यावर लय आखरीत होतं काय?
हा मग.
तेवढं तर कळत अरे गेन गेलेले, मग जरा नवऱ्याचे मान मारत. आता मला वाटलं तू या डोळ्यात घालती होतं काय, मी आंधळा.
कशाला आंधळा बाई, आधीच तुम्ही मला आवडत नाही.
परत तुझ्या बहिणीचं मग कोण आवडत?
नाही तर आवडत.
कोण आवडत?
कोणीच नाही आवडत, पण तुम्ही नाही आवडत.
कोण आवडत आहे?
चप्पल खाली ठेवा, माझी तुटलेली कुठे गेली?
आपण नवी आणू ना होय?
हं?
त्याला रिपीट आणल्या होय ना, कशाला नवी आणायची?
नवी आणायची बाई, नको रिपीटर.
का तुझा बाप पैसे देतो काय तवा?
का देईन?
फाकड्या खर्च करतोय फाकड्या.
बापाने नाही बायको केली, फकड्याने बायको केली.
ते बी करायचं तुझं.
हम्म.
मला जर तो जमिनार भेटला ना.
हम्म. अहो उलट ना जमिनार भेटला ना त्याची पण पाय धुवून पाणी प्या, बायको सुद्धा भेटली नसती तुम्हाला.
आहे असं चालता चालता कोणी बी मला डोळा हाणीत आहे.
हा हो ना, नुसतं डोळंच हानी त्यात.
<laughs> मग काय नाही पाहिजे तुझ्या वणी नाही ना.
हम्म. काय?
चपला हाणतीस तू, त्या तरी डोळा हाणत्या, तू डायरेक्ट चप्पल उचली ती आणि ती बी तुटके हो. फेक तिकडं ती वर चपला.
चप्पल माझी फेकून दिली का तुम्ही चप्पल? उठा पटकन चप्पल घेऊन या.
वळते तिकडं नांग ती चपला घाल दोन्ही बिन जा तिकडं गप्पास.
माझ्या चपला तुम्ही टाकून दिल्या.
टाकून नाही दिल्या अशा फेकल्या का?
जा बाय चपला आणून द्या, मग जाते.
तुझा नवऱ्या जीव आहे का नाही?
हो मग.
दोन चार दिवस जगा वाटतंय का नाही?
हम्म.
वाटतंय ना?
3.
3 दिवस का चौथ्या दिवशी दावा करते.
चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीच असतो दहावा.
वटे चल पळते घास बीस का
जा ना आणून दे चप्पल.
चप्पला खांद्यावर बसते का तिथवर?
नको.
बस की नाही, बस बस.
नको.
अरे बस बस ना बस.
नको. नको.
येड्याच्या अवलाद.
तुमची शहाणी. आता कसा घास कापायचा मी तुटलेली चप्पल घेऊन?
झोपून लोळ घासात लोळ. पर
हम्म. काय?
काय नाही पर
काय?
घास काप.
तुम्ही मका कापा आणि घरी जा.
काय तू काय माझा मालक आहे काय?
बायको आहे.
मग
येऊ का?
नाही कापतोय मग मग हो का आता बघ आता इडी झाली काय तू?
हा.
तो यायचं आणि परत किती टाइम घालायचा?